The Daily Update News.
जनसेवक संतोष पाटील यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा. महाविकास आघाडीच्या एकजुटीसाठी संतोष वामनराव पाटील यांनी आपली उमेदवारी स्वखुशीने मागे घेतली असून ते कोणतीही बंडखोरी न करता महाविकास आघाडीसोबत निष्ठापूर्वक काम करणार असल्याचा संकल्प केला आहे. महाविकास आघाडीच्या निर्णयाचं स्वागत. प्रभाग क्रमांक दोन मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले श्री संतोष वामनराव पाटील यांनी आज एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. श्री पाटील यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की मी प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठींकडे अर्ज दाखल केला होता, परंतु महाविकास आघाडीची युती झाली असल्याने या प्रभागातून घटक पक्ष म्हणून काँग्रेसला उमेदवारी जाहीर झाली आहे. एकनिष्ठेने काम करण्याचा संकल्प. महाविकास आघाडीच्या या निर्णयाचा आदर ठेवून श्री संतोष पाटील यांनी प्रभाग क्रमांक दोन मधील आपली उमेदवारी स्वखुशीने मागे घेण्याचा निर्णय जाहीर केला आहे. पुढे ते म्हणाले, मी कोणतीही बंडखोरी न करता महाविकास आघाडीसोबत एकनिष्ठेने काम करण्याचा संकल्प करत आहे. पुढील पाच वर्ष मी अधिक जोमाने आणि उत्साहाने जनतेची सेवा करेन. जनतेचे प्रश्न सोडवून व त्यांच्यासाठी काम करून मी नव्या तयारीला लागेन. जनसेवक संतोष पाटील यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडीची ताकद प्रभाग क्रमांक दोन मध्ये निश्चितच वाढेल यात शंका नाही.
सांगा.
नाव माझं संतोष वामनराव पाटील.
विषय सांगा, तुमचा विषय काय?
मी प्रभाग क्रमांक दोनमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची तिकीट मागितली होती पक्षश्रेष्ठीकडे, परंतु महाविकास आघाडी यांची युती झाल्या असल्यामुळे प्रभाग क्रमांक दोनमध्ये महायुतीच्या संदर्भात काँग्रेसला लेडीज आणि जेंट्स या दोनही पक्षामधील प्रभाग क्रमांक दोनची जागा सोडण्यात आलेली आहे, करिता माझी तिकीट कटलेली आहे. तरी मी पक्षाशी निष्ठवा निष्ठवान काम करीन आणि मी कोणतीही बंडखोरी न करता मी जोमाने अजून पुढे जोमाने अजून पुढे मी काम करीन आणि पुढे अजून पाच वर्ष मी जन जनतेची सेवा करीन आणि पुढे पाच वर्ष अजून मी काम करून लोकांच्या संदर्भात जे काही प्रश्न आहे ते मांडील आणि मी माझे का सदैव सेवा करत राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.